आयुष्यभर फक्त झिजला तुझ्यासाठी हा बाप. आणि या बापाला मी ओळखत नाही म्हणतेस पोलीस स्टेशनला. या बापाच्या तोंडावर थुंकून जातेस पोरी तू. या बापाला नागडं उघडं करतेस, या बापाला लाचार करून अशी फिरवतेस रस्त्यानं पोरी तू. या बापाला जिवंतपणीच मरण देतेस. हे सगळ्या पोरीनं तुमचं डोकं बापाच्या पायावर टेकवा. चला लवकर पाया पडा, बापाच्या डोका लोटांगण घाला. हे पोरी, हा तुझा तिरुपती आहे, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा खरा देव आहे, हा तुझा खरा देव आहे. या आयुष्यात एकच सत्य आहे, ज्या सत्याचं नाव बाप आहे. आणि एकच सत्य आहे, जे सत्य म्हणजे तुझी आई आहे. हजारो चुका पोटात घेऊन पुन्हा तुमच्या पाठीशी उभं राहणारा एकच देव माणूस या विश्वामध्ये आहे, ज्याचं नाव बाप आहे. पोरीनो, जीव गेला तरी बेहतर, या बापाला कधीच मान खाली घालायला लावायची नाही पोरीनो. या बापाला मान खाली घालायला लावायची नाही. हा, आणि आपल्या बापाला सोडून जायचं नाही. घरी गेले गेले आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची आहे. हा देव माणूस आहे, हा देव माणूस. याच्या पलीकडे काय सांगू? एवढं सांगून सुद्धा जर तुम्ही निघून जाणार असला तर माणूस म्हणून जन्माला आला, पण जनावरांपेक्षा खालच्या स्तराला जाऊन तुम्ही वागू लागला. बस पोरी, थांबतो. हा. सगळ्या चुका तुम्हाला माफ केल्या या क्षणापासून. चूक सगळ्यांच्या हातून घडते. झाली असेल चूक तुझ्या हातून, ए पोरा पोरी, केलं असेल व्यसन, झाली असेल चूक, कुठल्याही स्तराला जाऊन चूक झाली असेल, या क्षणापासून तुला माफ. या ब्रह्मांडानं सगळ्या चुका माफ केल्या, पण इथून पुढे एकही चूक होता कामा नये पोरी, एकही चूक होता कामा नये. या बापानं तुला सगळं माफ केलं बघ, बस. हा बाप आहे तर सगळं काय आहे. कारण बापाची किंमत मला विचार. घरी गेल्या गेल्या मला वाटतं माझा बाप पळत यावा, पण सहावीत असताना माझा बाप निघून गेलाय. अखंड भारत माझ्यासाठी टाळ्या वाजवतो, पण त्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये माझ्या बापाची टाळी आज वाजत नाही बघ पोरी. माझा बाप येऊन मला कधी मिठीमध्ये घेत नाही बघ पोरी. मला बाप नाही म्हणून या भारतातल्या प्रत्येक लेकाचा आणि लेकीचा बाप व्हायचं मी ठरवलं बघ पोरी. बाप बाप आहे बघ.